नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे, कारण की आ- मी आणि माझा मित्र माझा मित्र कॅमेरामॅन आहे, त्यांच्या आम्ही दोघं सोबत चाललेलो होतो एका महादेवाच्या मंदिरात. सुंदर असं महादेवाचं मंदिर, युनिक मंदिर आहे, तुम्ही कधीच पाहिलं नसेल. तिथं आम्ही जाणार आहोत. तुम्हाला पाहायचं असेल तर ब्लॉगला लास्टपर्यंत हजेरी लावा. तर चला आपण जाऊया.
सुंदर नजाऱ्याचा अनुभव घेत आता आम्ही मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचलो होतो. आता इथून पाच किलोमीटर अंतर फक्त त्या मंदिराचं राहिलं होतं. आम्ही लवकर गाडी काढायला लावली, गाडीवर बसलो आणि पाच मिनिटं फक्त प्रवास केल्यानंतर ते मंदिर पण लागलं होतं. आणि
किती सुंदर हे मंदिर.
बद्दल मी तुम्हाला बोलत होतो, त्या मंदिरापाशी आम्ही आलेलो आहोत. आणि ही जी तुम्हाला मंदिराची भिंत दिसते, त्याचं कंस्ट्रक्शन ह्या आमच्या मित्रांनी बनवलेलं आहे, अजिंक्य पाटलांनी. हे कंस्ट्रक्शन गुत्तेदार आहेत, त्या गुत्तेदारांनीच ही भिंत बांधलेली. आमच्या मित्राचं तुम्ही काम बी पाहू शकता.
मित्राचं काम पाहिल्यानंतर मंदिराला जी चिटकून नदी आहे ना, तिकडं मी गेलो, कारण की नदीचं पाणी एवढं स्वच्छ आणि निर्मल दिसत होतं. त्या स्वच्छतेमुळे अख्खा तळ त्या नदीचा दिसत होता आणि तळ दिसत होत्या कारणाने त्यातले मासे सुद्धा आम्हाला दिसत होते. एवढे भारी वाटत होते ते मासे. त्यानंतर मला एक गोष्ट पाण्यामध्ये दिसली, ती म्हणजे महादेवाची पिंड. मला माहीत नाही ती कुठून आली, ती कुठून नव्हती, परंतु मी हातामध्ये घेतली. मला असं वाटत होतं की भगवान शंकरांनी साक्षात मला दर्शन दिलं. तर मी महादेवाची पिंड हातामध्ये ठेवली थोड्या वेळ आणि जिथं होती तिथं ठेवून पण दिली. आणि त्यानंतर थोडा पाण्यामध्ये टाइमपास केला. टाइमपास केल्यानंतर आता आम्ही मंदिराकडे जाणार होतो. आणि मंदिराकडे जा जाताना मी तुम्हाला सांगतो, आम्ही निघतानाच डब्बा आणला होता घरनं, कारण की आम्हाला माहित होतं की आम्हाला उशीर होणार आहे, त्यासाठीच आम्ही घरनं डब्बा आणला होता आणि आम्ही इथंच जेवण्याच्या इराद्यात आलतो. आणि ज्यावेळेस आम्ही मंदिरात चाललो होतो त्यावेळेस सुद्धा आम्हाला वरनं त्या नदीतले मासे दिसत होते. तर एवढं निव्वळ त्या नदीचं पाणी होतं मित्रांनो. आणि जाण्याच्या अगोदर तुम्हाला थोडा इतिहास सांगतो ह्या मंदिराचा. मंदिर खास कशामुळे तुम्हाला सांगतो, हे ठिकाण जे आहे ह्याच ठिकाणी बसून मन्मथ स्वामी महाराज जे होते त्यांनी तब्बल बारा वर्ष तपस्या केली ती, म्हणून ह्या ठिकाणाला मन्मथ स्वामी तपोभूमी सुद्धा म्हणतात मित्रांनो. आणि जे ह्या मंदिराची जी पिंड आहे ना, ती मानवनिर्मित नाही, तर मन्मथ स्वामीच्या भक्तीचा एक पुरावा आहे, कारण ही पिंड आपोआप प्रकट झालेली मित्रांनो. इथं महादेवांनी त्यांची भक्ती व तपस्या पाहून त्यांना दर्शन दिलं इथं, आणि अशा प्रकारे ती पिंड इथं प्रकट झाली आणि ही भूमी पावन झाली. मन्मथ स्वामी महाराजांचा इतिहास तिथेच असलेल्या एका महाराजां महाराज होते, त्यांनीच त्यांच्या तोंडून आम्हाला सांगितला जरा स्पष्टच करून.
ते काय म्हणाले तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका मित्रांनो.
तर चला
जय मंगलम जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव मन्मथ स्वामी महाराज की जय. हे पुरातन मंदिर आहे, साडेचारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. संत शिरोमणी मन्मथ स्वामी देवस्थान, शिवखाडा, हा डोंगरी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव हे मंदिर आहे. पुरातन मंदिर आहे. संत शिरोमणी मन्मथ स्वामी हे मूळ कळमगावचे रहिवासी होते. शिरोमणी मन्मथ स्वामी मग पाच वर्षाच्या नंतर पुत्र झाल्याच्या नंतर पाच वर्षांनी मन्मथ स्वामीला मानूर मठाला नेले आणि अनुग्रह केला अनुग्रह केला दीक्षा दिली, दीक्षा संस्कार केले. मग मन्मथ स्वामी हळूहळू हळूहळू बारा वर्षाचे झाले. बारा वर्षाचे झाल्याच्या नंतर परत मानूर मठाला नेलं आणि दीक्षा संस्कार केले. दीक्षा संस्कार केल्याच्या नंतर गुरुनं सांगितलं की तुला जन्म ही कशासाठी दिलेला आहे, जन्म ही तुला शिव संप्रदाय चालवण्यासाठी जन्म दिलेला आहे. मन्मथ स्वामीने ते लक्षात धरलं आणि मन्मथ स्वामी जप तप करायला चालू केलं. वस्त्र त्याग केला, फक्त लंगोट घालायचे आणि जप तप करायचे, अन्न त्याग केला. मुळा कंद खाऊन मन्मथ स्वामी जप तप करू लागले. जप तप करीत असता असता मन्मथ स्वामी पंचवीस वर्षाचे झाले. पंचवीस वर्षाचे नंतर झाल्याच्या नंतर मन्मथ स्वामीला वाटलं की आपण फक्त त्याग करून ग्रंथ वगैरे हे ते लिहिले पाहिजे. मन्मथ स्वामी फिरत फिरत शिवकाडा इथं आले. शिवकाड्यात आल्याच्या नंतर मन्मथ स्वामीनं तपश्चर्या बारा वर्ष केली. बारा वर्ष तप केला. तप करून त्यांना ते मन्मथ स्वामीचे हे तर जे पिंड तुम्ही पाहता ते पिंड मन्मथ स्वामीच्या तपानी तपभूमीनं मन्मथ स्वामीच्या मंत्राने ते पिंड तयार केलेली आहे. तुम्ही आम्ही कोणी घडवलेली नाही किंवा आणून बसवलेली नाही. ते मन्मथ स्वामीच्या तपाच्या तपभूमीनं ते पिंड स्थापन आहे. ज्या पिंडीला तर तुम्ही नवस बोललात तर एक मिनिटात ते तुमचा नवस पूर्ण होतोय, अशी मन्मथ स्वामीची व्याख्या आहे. मन्मथ स्वामींनी इथून तप जप करून ते मन्मथ स्वामी परत पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्याच्या नंतर तिथं कलगीतुरा चाललेला होता मन्मथ स्वामी विठ्ठलाचा. तर विठ्ठलाचा कलगीतुरा चालल्यानंतर तिथं विठ्ठलाच्या कलगीतुराला तिथं दोघा जणांचं भजन झालं. भजनात मन्मथ स्वामीने त्यांना पंचेचाळीसशे अभंग उसने दिले. मग मन्मथ स्वामीने विठ्ठलाने मन्मथ स्वामीला उचलून घेतलं आणि संत शिरोमणीची कुठं पदवी भेटली तर आपल्याला वारकरी संप्रदायामध्ये संत शिरोमणीची पदवी भेटलेली आहे. मग तिथून मन्मथ स्वामी कपिलधारला गेले. कपिलधारला गेल्याच्या नंतर तिथं मन्मथ स्वामीला रम्य वाटलं. मन्मथ स्वामीला तिथं तिथं मन्मथ स्वामीला जीवन समाधी घेतली. परमर्श ग्रंथ शिवकड्यामध्ये लिहायला चालू केलेला होता आणि कपिलधारला जाऊन शिवरा महाशिवरात्रीला पूर्ण केला आणि मन्मथ स्वामीला जीवन समाधी कपिलधार इथं घेतलेली आहे. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
तर मित्रांनो, ही होती मन्मथ स्वामीच्या आपल्या कहाणी. मन्मथ स्वामींनी तब्बल बारा वर्ष तपस्या करून कपिलधारला जाऊन त्यांनी जलसमाधी घेतली होती आणि त्यांच्या.
हे सर्व ऐकून महाराजांचा आम्ही दर्शनासाठी निघालो. अतिशय थंड व गार वाटत होतं त्या मंदिर परिसरात. प्रसन्न तर एवढी वाटत होती ना, तुम्ही विचारूच नका.
नका. आम्ही ज्यावेळेस मंदिरात एंटर केलं त्यावेळेस महादेवाच्या पिंडाकडे पाहून वेगळीच वाईब आणि एनर्जी आल्यासारखं आम्हाला जाणवत होतं. मंदिरामध्ये गेल्यानंतर आमच्या मित्राने त्याचा अजून एक टॅलेंट मला दाखवलं. त्यांनी शंख वाजवून दाखवला. शंख वाजवणं काही सोपी गोष्ट नव्हती, परंतु त्याला शंख उत्तम प्रकारे वाजवता आला. मंदिराच्या गाभाऱ्यात खूप उत्तम प्रकारचं काम केलं होतं. संगमरवराची फरशी चोहोबाजूनी लावण्यात आली होती. त्यानंतर वर जुन्या शैलीतलं मंदिराचं बांधकाम पण दिसत होतं. हे तब्बल साडेचारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे मित्रांनो. त्यासाठी ते जुन्या शैलीतलं बांधकाम पण आम्हाला दिसलं. आणि मंदिराला, ह्या प्राचीन मंदिराला भेट दिल्यानंतर माझ्यामध्ये वेगळीच एनर्जी आल्यासारखं मला वाटत होतं. पण आम्ही खूप प्रवास करून आलतो, थकलो होतो. आमचे डब्बे आम्ही तिथंच सोडले. डब्यामध्ये चपाती, भाजी, मिरचू आणलं होतं. तिथंच आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला आणि आमच्या घरी जायला निघालो.
कुठे रे?
तर आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सबस्क्राईब करायला विसरू नका मात्र. धन्यवाद.